काय दिसत आहे तुम्हाला? नक्की आलेखच आहे? कसं काय ओळखलं तुम्ही आलेख आहेत म्हणून?
वाय आणि
येस, राईट. कारण या ठिकाणी हा काय दिसत आहे? वाय अक्ष आहे आणि हा खालचा काय दिसत आहे?
एक्स.
एक्स अक्ष. आता हे दोन्हीही अक्ष एकमेकांना छेदतात आणि तो छेदणारा जो बिंदू असतो त्या छेदन बिंदूला आपण काय म्हणतो? ओ हे नाव देत असतो, आहे ना? आणि तिथून आपलं मेजरमेंट इकडे सुरू होते, आहे ना? मग आता याचा वापर आपण कुठे कुठे करतो, कोण सांगू शकते मला? हा, अच्छा, ओके. संख्यात्मक माहिती दर्शवण्यासाठी. ओके, अजून? हा, पुन्हा अजून? हा, आलेख काढण्यासाठी. ठीक आहे. हा आलेख, पण आलेखावरच आपण काय दाखवतो की संख्यात्मक माहिती दर्शवतो किंवा चित्रात्मक दर्शवतो. जसं आपण या ठिकाणी तुम्हाला काय दिलेलं आहे, काय दिलेलं आहे? चित्र दाखवत आहे, है ना? पण या ठिकाणी जेव्हा एक चित्र म्हणते तेव्हा प्रमाण दिलेलं आहे त्याचं. एक चित्र म्हणजे किती चित्र घ्यायची, किती वस्तू घ्यायच्या? पाच, है ना? मग याप्रमाणे हा चित्रात्मक आलेख सुद्धा या ठिकाणी आपल्याला दाखवायचं आहे. तर कसं दाखवता येईल गौरव, सांग बरं. अनिकेत, कसं दाखवता येईल याच्यावर? आता या ठिकाणी डायरेक्ट हा आलेख पेपर दाखवलेला आहे आपल्या स्क्रीनवर, आहे ना? आता तुम्ही आलेख आकृती काढू शकता, बरोबर आहे, आलेखाच्या वहीमध्ये. पण या ठिकाणी आलेखाची वही न दाखवता या ठिकाणी हे आलेखाचं याला काय म्हणतात, काय नाव आहे याला? तर एक्स वाय अक्ष आलेख म्हणतात त्याला. काय म्हणतात?
एक्स वाय अक्ष.
आलेख. अक्ष दिलेला आहे आणि याच्या याला दुसरं नाव आपण इंग्रजीमधून X Y axis slide board सुद्धा म्हणतात. म्हणजे आता हे परफेक्ट समजण्यासाठी. आता त्यानंतर इथे याच्यामध्ये काही काही हे छोटे छोटे असे गुटके सुद्धा दिलेले आहे. म्हणजे काय म्हणता येईल याला, असे नॉब सारखं म्हणू आपण याला, नॉब म्हणू. आणि याला प्रत्येकाला होल्स दिलेले आहे. आणि हे कसं आहे, चौरसाकृती आहे. कसं आहे, चौरसाकृती आहे. आणि या याच्यामध्ये आपल्याला नॉब टाकून आपल्याला हा आलेख या ठिकाणी याच्यावर दाखवायचा आहे. दाखवता येईल? चला मग माझ्या मदतीला कोण येणार? इथं काय दिसत आहे आपण, हे काय घेतलं आपण? आता सायकली किती घ्यायची आपल्याला?
तीस.
तीस घ्यायचे. पण इथं प्रमाण काय दिलेलं आहे? वाय अक्षावर प्रमाण आहे पाच वाहने म्हणजे एक एकक. म्हणजे समजा हे एक होल, हे एक एकक म्हणजे किती? पाच वाहने. ठीक आहे. मग हे किती झाले आता? पाच, दहा, पंधरा, वीस, तीस, पंचवीस आणि तीस, म्हणजे तीस पर्यंत झालं. बघा इथं काय केलेलं आहे आपण, याला थोडंसं झूम. त्याला काय करावं लागेल आपण या ठिकाणी, या रो मध्ये एक्स अक्षावर दोन हे काड्या टाकल्या, नंतर इकडे पण टाकल्या, पण इकडे किती वेळ टाकलेलं आहे आपण, कारण सायकल आपल्याला किती पाहिजे, तीस पाहिजे. मग या तीस याच्यावर घेतलेलं आहे आपण. तर ठीक आहे, आता आपण या रबरच्या मदतीनं या ठिकाणी हे चारही नाव आपण एकत्र करू. ठीक आहे, आता दुसऱ्या याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, स्कूटर. स्कूटर किती घ्यायचे आहे?
पंचवीस.
पंचवीस घ्यायचे आहे. मग स्कूटरसाठी कुठं टाकशील तू? टाक बरं सूरज नॉब. हां, कुठे टाकशील? नाही आपल्याला, हां ठीक आहे, टाकता येईल किंवा आपण एक सोडू शकतो, कारण आपल्याला भरपूर जागा आहे. एक रो जर सोडली आपण तर इथे घेऊया आपण स्कूटर. ठीक आहे, मग आता याला आपण काय करणार पुन्हा, हां या रबर बँडच्या साहित्याने आपण याला पुन्हा आपण करूया.
रबर.
बघा याला वेगवेगळ्या प्रकारचे छोटे मोठे रबर दिलेले आहे, कशासाठी दिले आहे ते? चला आता नंतर काय आहे, रिक्षा. रिक्षा किती आहे?
पाच.
पाचच आहे. पाच आहे म्हणजे आपल्याला एक एकक घ्यायचं आहे. एक एकक म्हणजे कुठं घ्याल मग आपण? चल घे टाक. हां टाक, व्हेरी गुड. आता रबर लाव त्याला छोटा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हां आता पुन्हा काय घ्यायचं आपल्याला, बैलगाडी आहे. बैलगाडी किती आहे?
पंधरा.
पंधरा वाहने आहे बैलगाडीचे. मग आता पंधरासाठी कुठे टाकशील टाक? हम्म. हां पंधरा. हां किंवा आपण पंधरा बघण्यासाठी डायरेक्ट इकडे सुद्धा इकडची रांग पण बघू शकतो, कारण इथे आपल्याला मार्कर पेनने लिहिता येते पाच, दहा, पंधरा आहे की नाही. हां त्याला रबर लाव. बघा म्हणजे झालंय की नाही, दिसतंय की नाही ते वेगवेगळ्या रंगामध्ये. हां म्हणजे अशा पद्धतीने पण आपण आलेख शिकू शकतो आहे की नाही. म्हणजे हा खालचा जो एक अक्ष आहे तो कोणता आहे?
एक्स.
एक्स अक्ष, आणि हा जो साईडने गेला आहे तो कोणता आहे? वाय अक्ष आहे.
वाय.
तर अशा पद्धतीने मग आता आपण पहिला हा जो स्तंभ घेतला याला आपण काय म्हटलं? सायकली. मग सायकली किती आहे?
तीस.
तीस आहे. बघा इथून आपण आता हा जर घेतला हा शून्य, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस आणि तीस, बरोबर आलाय का तीस पर्यंत?
पंचवीस. तीस. हो.
चला नंतर स्कूटर किती होत्या?
पंचवीस.
पंचवीस. तीसच्या खाली आलेलं आहे स्कूटर सुद्धा पंचवीस, बरोबर आहे. त्याच्यानंतर रिक्षा एकदम खूप कमी होते, किती होते रिक्षा? पाच. म्हणजे अशा प्रकारे आपण चित्रात्मक माहिती आलेखाच्या पद्धतीनं आपण याच्यावर आलेख पेपरवर पण दाखवू शकतो किंवा या ठिकाणी या बोर्डवर सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने दाखवू शकतो. म्हणजे असं आपण दोघा तिघांमध्ये छान खेळ खेळण्याच्या माध्यमातून या ठिकाणी याचा वापर करून, या शैक्षणिक साहित्याचा वापर करून आपण आलेख ही संकल्पना स्पष्ट शिकू शकतो. समजलं तुम्हाला सगळ्यांना? मग आता मी जर याच्यावर काही प्रश्न विचारले तुम्हाला सांगता येईल का?
मग सांगा बरं, मग त्या गावामध्ये सगळ्यात कमी वाहनं कोणते आहे?
रिक्षा.
रिक्षा. किती आहे?
पाच.
पाच आहे. चला, नंतर रिक्षापेक्षा सगळ्यात जास्त वाहने कोणती आहे त्या गावामध्ये?
सायकल.
सायकलची आहे. सगळ्यात कमी वाहने कोणती आहे?
रिक्षा.
रिक्षा आहे. बैलगाडी वाहने किती आहे?
पंधरा.
पंधरा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चित्रांची माहिती सुद्धा या ठिकाणी दाखवू शकतो. समजलं तुम्हाला? ठीक आहे.